महाराष्ट्रामध्ये सध्या गुटखाबंदी करावी यासाठी खास करून साताऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात चळवळ सुरू झाली. मोर्चा काढू असं म्हणाले अनेक जण. गुटखाबंदी झालीच पाहिजे याबद्दल दुमत नाहीच आहे, पण ती जवळजवळ आज 20 वर्ष झाली गुटखाबंदीचे आदेश देऊन आजपर्यंत खऱ्या अर्थाने गुटखाबंदी महाराष्ट्रात झाली आहे का? आज साताऱ्याचा विचार केला तर प्रत्येक गल्लीबोळामध्ये, किराणा मालाच्या दुकानामध्ये, पानटपऱ्यांमध्ये फक्त फक्त गुटखा मिळतो. मग त्या गुटखाबंदीला अर्थ काय आहे? खाणाऱ्यांचं प्रमाणही तेवढंच आहे. सरकारी अधिकारी खातात, पोलीस प्रशासन खातात, डॉक्टर खातात, अनेक प्रकारचे लोक हा गुटखा खातात. बरं, या गुटखा खाल्ल्यानेच कॅन्सर होतो आणि लोक मरतात असं काही नाहीये, तर हे न खाणारेही कॅन्सरने मरतात, ही असत्य परिस्थिती आहे. गुटखाबंदी झालीच पाहिजे, पण ती प्रभावीपणे झाली पाहिजे. आणि जर होत नसेल त्या गुटखाबंदीवरचा आदेश सरकारने मागे घ्यावा, जेणेकरून जो महाराष्ट्रात जो गुटखा येतो, अनैतिक मार्गाने येतो, त्याचा रीतसर कर महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीत जाईल आणि त्यामुळे त्याचा फायदा सर्वसामान्य नागरिकांना होईल. अन्यथा चोरीने येणारा गुटख्याचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं आहे. आपल्या साताऱ्याचा विचार केला तर कोल्हापूरच्या बाजूला कर्नाटक बाउंड्री आहे. गुटखा बंदी झाल्यानंतर अनेक महाराष्ट्रातले कारखाने राज्याबाहेर गेले, त्यामुळे बेरोजगारी वाढली होती. जर ही गुटखा बंदी उठवली तर हे कारखाने कदाचित पुन्हा महाराष्ट्रात येतील आणि जो काही बेरोजगारीचा प्रश्न आहे तो थोडाफार प्रमाणात का होईना पण तो सुटेल, काहींना रोजगार मिळेल, अनेकांची घरं चालतील. पुन्हा शासनाचा कर तर मिळणारच आहे, त्यामुळे हप्ते देणं किंवा इतर भागातनं पैसे मिळणं हा प्रकार हे बंद होईल. सर्वसामान्य आज कर्नाटकात गेलं तर 5 रुपयाला गुटखा मिळतो, तोच गुटखा महाराष्ट्रात 10 रुपयाला मिळतोय. बरं, महाराष्ट्र आणि याची बाउंड्रीत किती अंतर आहे? जर सगळ्या राज्यांमध्ये गुटखा बंदी नाहीये तर मग महाराष्ट्रातच का करताय? आणि केली तर ती पूर्णपणे करा की नाहीच मग कुठेच मिळाला नाही पाहिजे. आणि हे जर होत असेल तर गुटखाबंदीला आमचा अजिबात विरोध नाही, मात्र हे होणार नसेल तर शासनाने गुटखाबंदीचा आदेश मागे घ्यावा. त्याचा जो काही येणारा कर आहे तो शासनाच्या तिजोरीत जाईल, सर्वसामान्यांचं भलं होईल.